ना बदल नाही का ती हा तुम्हाला नुसतं हत्येक का

आता अतिक्रमण झालेत गायरान जमीन आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्वे नंबर एकशे गायरान जमीन आहे आणि ती तहसीलदार साहेबांच्या अखेरी तिथे ती जागा त्या संदर्भात मी ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं होतं आणि तहसीलदार साहेबांना पत्र दिलं होतं दहा तारखेला पत्र देऊन त्यांना मी सोळा तारखेपर्यंत अतिक्रमण काढा असं म्हणलं होतं जर नाही झालं तर मी सतरा तारखेला आत्मदहन करणार असा इशारा दिला होता पण गेल्या आठ दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना थोडीही वेळ मिळालेला नाही ते कसं झालंय आहे का एक साखळी आहे तहसीलदार साहेबाकडं तहसीलदार गिरदावर यांच्या मार्फत मलिदा खाण्याची एक साखळी आहे त्या साखळी मार्फत त्यांना फक्त मलिदा पाहिजे पुरवठा खात्यामार्फत पुन्हा त्याच्या रायल मार्फत हे पवन मार्फत सौरवर्षीचे काम चालू आहेत त्याच्यामार्फत हे सगळे कामं तहसीलशी संबंधित असतात त्याच्यामध्ये अर्थकारणामध्ये तहसीलदार मशगुल आहेत पण ह्या कामामध्ये त्यांना अजिबात वेळ मिळाला नाही तुम्ही आज बघितला त्यांनी साधं पत्र सुद्धा दिलेलं नाही आज तुमच्या समोर त्यांनी पत्र दिल्या देत आहेत मला की वीस तारखेला मिटिंग कॉल करतायत त्यांनी सरपंच गट विकास अधिकारी आणि बीएनसीसी अधिकारी त्यांची मिटिंग कॉल करतायत ही जमीन सर्वे नंबर गायरान एकशे पंचावन्न मधील जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी परस्पर विक्री केली शासनाची जमीन परस्पर जागे बळकावून भाड्यानं दिलेत त्याचा लाभ ते घेत आहेत ना त्याचा ग्रामपंचायतला कर ना महसूलला कर त्याच्यामुळं माझ विनंती होती की अतिक्रमण काढा बरं अतिक्रमण काढा म्हणजे ते बऱ्या दिवसापासून आहेत त्यांना पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं की बाबा अतिक्रमणाला थोडा रस्त्याला अडथळा होतोय गटार व्हायला पाहिजे तिथं एक एक मीटर दीड मीटर असं काढा असं आमचं म्हणणं होतं पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं तर त्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही तर आता वीस तारखेला बघू काय करता येत ते त्याच्यानंतर ना माझी पुढची भूमिका जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करे मी काय करायचं ते मी करेन